चोपडा तालुक्यातील अडावत परिसरात असलेल्या चांदसणी कमळगाव पिंपरी या गावातील नागरिकांनी बाजाराच्या दिवशी पाणीपुरी खाल्ल्यानं त्यांना उलट्या मळमळ ताप आणि जुलाबाचा त्रास होऊ लागल्यानं अडावत येथील प्राथमिक आरोग्य केंद्र उपजिल्हा रुग्णालय चोपडा जळगाव आणि खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले रात्री सर्वांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार केल्यानं रुग्णांना होणारा त्रासामध्ये आराम लागला असला तरीही रुग्णांची तब्येत स्थिर असून सकाळी तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी उपजिल्हा रुग्णालयात येऊन रुग्णांची विचारपूस केली आहे वेगवेगळ्या ठिकाणी उपचार घेणारे ऐंशी रुग्ण आहेत सगळ्यांची तब्येतच स्थिर असल्यानं आणि ज्या गावातील रुग्ण आहेत त्या गावांमध्ये आरोग्य विभागाची टीम व आशा सेविका यांच्यामार्फत सर्व्हे करण्यात येणार आहे त्यांना त्रास होत असेल तर त्यांना तात्काळ उपचार देण्यात येणार असल्याचंही तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूकर यांनी सांगितलंय जावली या गावातील जे रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र अडावत येथे काल संध्याकाळनंतर दाखल व्हायला लागले त्या प्रमाणामध्ये यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र आढावा या ठिकाणी दाखल झाले होते त्या त्या रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र अडावत या ठिकाणी त्रास जास्त असल्यामुळे ज्यांना उपजिल्हा रुग्णालय कोपडा तसेच सिव्हिल हॉस्पिटल जळगाव या ठिकाणी संदर्भित करण्यात आले अडावल प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अडावत येथील टी तसेच तालुक्यातील इतर आरोग्य पथक रुग्णांवर लक्ष ठेवून असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे प्राथमिक माहिती घेतली असता जे सर्व रुग्णांना त्रास होत आहेत त्यांनी सोमवारच्या बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्याची हा त्रास जाणवत असल्याचे लक्षात येत आहे तरी आरोग्याची टीम जी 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 दे दे या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे त्याचप्रमाणे गावां ज्या गावामध्ये रुग्ण आढळून आलेले आहेत त्या गावामध्ये आपले आरोग्यसेवक आशा सेविका यांच्यामार्फत सर्वेक्षणवण करण्यात येत असून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे तरी कोणी घाबरून न जाता त्वरित आपल्या उपचार करून घ्यावा असे मी आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करतो दादा अजून काही रुग्ण वाढण्याची शक्यता आहे का रुग्ण ज्या ज्या रुग्ण लोकांनी अशा प्रकारच्या अन्नाचं सेवन केलं होतं अशांची माहिती घरोघरी जाऊन घेण्याचं चा काम चालू आहे आणि कोणी पण अंगावरनं न काढतात कोणी तौष उपचार घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे तरी आज आपल्याला परिस्थिती काय आहे हे लक्षात येईल